रोजंदारी कर्मचाऱ्यांचा मंत्रालयावर मोर्चा चिघळला. थकव्याने महिला कर्मचाऱ्याची प्रकृती खालावली. राज्य शासनाच्या विविध विभागांमध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या रोजंदारी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपले हक्क आणि न्याय मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून मंत्रालयाकडे काढलेला पायी मोर्चा आज दुसऱ्या दिवशीही सुरूच राहिलाय. मात्र तीव्र ऊन, दमणूक आणि थकवा यामुळे एका महिला कर्मचाऱ्याची प्रकृती अचानक बिघडली. त्या क्षणीच त्या कोसळल्या आणि उपस्थित कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. प्रखर उन्हामुळे प्रकृती खालावली. प्राप्त माहितीनुसार मोर्चात सहभागी झालेल्या एका महिला कर्मचाऱ्याची प्रकृती पायी चालत मंत्रालयाकडे जात असताना खालावली. ती महिला जागीच कोसळली. तात्काळ इतर कर्मचाऱ्यांनी तिला सावलीत नेऊन पाणी पाजले आणि प्राथमिक उपचार देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तातडीने वैद्यकीय मदतही मागवण्यात आली. मोर्चात सहभागी अनेक कर्मचाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. आम्ही कित्येक वर्ष अल्प वेतनावर कुठलीही सुरक्षा नसताना निष्ठेने काम करत आलो. कुठलीही सुरक्षा नसताना निष्ठेने काम करत आलो. प्रशासनाकडून दुर्लक्ष. रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चाला आज दुसरा दिवस असतानाही सरकार किंवा प्रशासनाच्या वतीने ठोस आश्वासन देण्यात आले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष अधिक वाढताना दिसत आहे. मोर्चातील प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेणे, समान कामासाठी समान वेतन देणे, भविष्य निर्वाह निधी PF, निवृत्ती वेतन पेन्शन व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ द्यावा, नियमित सेवा शर्ती लागू करणे. हक्कासाठी रस्त्यावर उतरलो पण सरकार गप्प. मोर्चातील महिलांची आणि वृद्ध कर्मचाऱ्यांची अवस्था पाहता परिस्थिती चिंताजनक बनत आहे. हक्कासाठी रस्त्यावर उतरलो पण सरकार गप्प आहे. आम्ही कामगार आहोत, भीक मागत नाही. आमच्या योगदानाची किंमत द्यावीच लागेल, अशी संतप्त प्रतिक्रिया अनेक कर्मचाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली. UTV news bureau, Mumbai.